शेतकरी मित्रांनो राम राम. शेतीला लागून जोडधंदा बरेच जण करतात, त्यांचा व्हिडिओसुद्धा आपण मागच्या वेळेस टाकलेला होता. आता जर बघत असाल तर जवळजवळ यांचा जो अनुभव आहे जे गावरान शेळीपालनाचा, तर तो जवळजवळ तेरा चौदा वर्षाचा अनुभव आहे त्यांच्याकडे. जास्तीत जास्त जर तुम्ही परिस्थिती बघत असाल तर हे साधा शेड आहे, दाखवा जरा बा आबा, हा साधा शेड आहे, असलेली लहान लहान पिल्लंही तुम्हाला दिसतील. आणि असा हा साधा शेडमध्ये त्यांचं पाठीमागं अर्धबंदिस्त पद्धत त्यांची ही त्यांनी वापरलेली आहे. तर त्यांच्याकडे जवळपास आजूबाजूलाच जवळजवळ एक किती तीस चाळीस एकर असेल, तीस चाळीस एकर पडीत जमीन आहे.
हा तिच्या
त्यात त्यामध्ये डोंगर माथा जास्त असल्याकारणानं पडत्या पावसातसुद्धा त्यांना चारायला सोपं होतं, त्याच्यामुळे त्यांचा होणारा खर्च जो खाद्यावरचा आहे तो वाचतो. आणि जर पाठीमाग बघत असाल तर हे जे बंगला आहे, हा बंगला हा बंगलासुद्धा त्यांच्या याच जोड व्यवसायाची देण म्हणायला हरकत नाही. त्यांची आपण ओळख करून घेऊ. राम राम, आपला एकदा परिचय द्या,
राम राम. माझं नाव रामदास साबळे, मुक्काम पोस्ट, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
आपला मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पन्नास चार हजार एक.
आता आपण ज्यावेळेस shelipalan सुरू केला जवळजवळ तेरा चौदा वर्ष झाली, बरोबर आहे ना?
हो, दोन हजार बारा तेरापासून सर.
बरोबर. अर्धबंदिस्त पद्धत.
अर्धा दिसतं पहिल्यापासून.
तर शेतकऱ्याला जोडधंद्याची खरं गरज आहे का?
नाही, खरंच गरज आहे. बागायती असो का कोरडवाहू, कोणतीही का शेती असेल, कारण शेतीमालाला काही भाव नाही तसे पाहिले तसे. आणि याला शे शेळीला भाव कधी पण आहे आणि दिवसेंदिवस भाव वाढतच चालले, त्याचे रेट वगैरे काही कमी होत नाही.
बरोबर आहे, कमी होत नाही. बरं, याचं विक्री जी आहे ती विक्री कशी चालते तुमची? शेतकऱ्याला व्यापाऱ्याला कसं चालतं?
मी पिल्लांची समजा चार ते सहा महिन्याच्या नंतर विक्री करतो त्यांची.
बर
बोकडे सरासरी समजा बोकडे पण शेतकरी वगैरे नेतात नऊ सव्वाला वगैरे आणि वापरायला पण जातात.
बर
आणि पाठी पाठी शेतकरी जास्त नेतात.
पाठी शेतकरी जास्त नेत असतील. बर, आणि त्याच्यासाठी नंबर दिलेला आहे, त्यांना नक्कीच फोन करा जर तुम्हाला पाठी हवी असतील. एकदा तुमचा परिचय, मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
माझं नाव रामदास साबळे, मुक्काम पोस्ट, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ पन्नास चार हजार एक.
त्यांना जर तुम्हाला गरज असेल तर त्यांना नक्कीच फोन करा आणि त्यांचा चांगला अनुभव या याच्यामध्ये आहे. जर पाहत असाल तर सध्या कडबाकुट्टी जे ती तुम्ही कडबाकुट्टी त्यांनी टाकलेली आहे आणि कडबाकुट्टी त्याच्यानंतर सोडून असं अर्धबंदिस्त पद्धतीने ते जे shelipalan shelipalan करतात. राहायलासुद्धा शेतीमध्येच आहे. को कुक्कुटपालन हो आणि shelipalan हो, हे घराच्या जवळ जर असेल तर सक्सेस चांगलं होतं, लांब जाऊन असल्यानंतर सक्सेस होत नाही. दुसरी गोष्ट, शेतीला जोडधंदा असावा का आणि त्यांनी पार बंगलेच बांधता येतील का? साफ चुकीचं आहे. शेतीला बाजारभाव जे उत्पादन आपण करतो, ज्वारी, बाजरी, गहू, कापूस, ऊस, याला बाजारभाव शासन देत नाही, सरकार त्याला योग्य भाव बाजारभाव देत नाही, म्हणून आपल्याला shelipalan असेल किंवा मग ह्या कुठल्याही उद्योगात पडता येतं, पडावं लागतं आणि त्याच्यामधून आपल्याला जे उत्पन्न आहे ते उत्पन्न घ्यावं लागतं. कारण की शेतीचा जोडधंदा हा शेतकऱ्यालाच करावा लागतो, या कुठल्याही शिक्षकाला किंवा कुठल्याही राजकारण्याला उद्योगपतीला, व्यावसायिकाला करायची गरज पडत नाही. त्याचं कारणच हे की असलेल्या मालाला हे लोक भाव देत नाही, म्हणून आपल्याला हे सगळं काही करावं लागतं. पण एकंदरीत पाहता जी सध्याची परिस्थिती आहे ती बदलणं आपले इतके फास्ट आपल्या हातात नाही. त्याच्यामुळं जे भाऊने जी काही हे काही shelipalan जी जवळजवळ चौदा पंधरा वर्षापासून जे कार्यरत आहे आणि जे करतायत ते फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला केलेलं ते त्यांनी दिसतं. त्यांच्या या उद्योगात आपण शुभेच्छा शुभेच्छा देऊन थांबू. धन्यवाद. रामराम.
आलं बघा.